दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. माझं संतोष संभाजी शेटे.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी, शेतकरी.
बर, काय विकायला आलाच?
गाय.
मामा, तुमची काय ओळख?
काय नाही, दोस्त आहे ते.
दोस्त आहे. दोघ जण विकायला आले म्हणायचं.
हो.
काय अं, कालवडी विकायला आले?
हो.
बर बर. किती दाती हे?
दोन दात आहे, दोन.
दोन दात आहे. काय सांगता याची किंमत?
किंमत सांगायची पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये.
हा.
किती दिवस टायमिंग यायला?
गायला अजून पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस टायमिंग आहे. घरचीच दिसते.
घरची गाय.
बर बर. काय किंमत म्हणले? पासष्ट होईल की काय कमी जास्त?
पासष्ट हजार. होईल की इकडे तिकडे होईल की बसल्यावर काय.
चांगली काय?
चांगली गाय.
सांभाळली चांगली. बर बर. सडाला वगैरे कसं काय?
एकदम व्यवस्थित आहे, काय नाही. सडात अंतर बिंतर व्यवस्थित आहे.
बर बर. कितीला मागणी झाली याची?
दोन पंचावन्नला मागतात.
पंचावन्नला मागतात. हो. अपेक्षा तुमची पासष्टची?
हा, पासष्ट होईल इकडे तिकडे काय हो.
काय इकडे तिकडे. बरं, गाव का?
सिंपल.
अजून आहेत काय विकायला घरी?
हो, आहेत.
बर बर, चालतंय. तुमचा नंबर सांगा की.
पंच्याण्णव बावन्न अठ्ठेचाळीस नव्याण्णव एकोणीस.
चालतंय चालतंय, धन्यवाद.